नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
तर आज आपण अगदी खुसखुशीत छोट्या छोट्या आकारामध्ये समोसा खारी बनवणार आहोत.
हे समोसा खारी सकाळ संध्याकाळच्या चहासोबत खूप छान लागतात.
कमी वेळात आणि कमी साहित्यात झटपट बनवून तयार होतात.
चला तर पटकन बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतला. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा आधी हातावर घ्यायचा, क्रश करायचा आणि मग मैद्यामध्ये टाकायचा. ओवा घातल्यानंतर त्यामध्ये आपण 4 ते 5 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर तुम्ही डालडाही टाकला तरी चालेल. आता हे मोहन पूर्ण पिठाला व्यवस्थित लागला जाईल असं हाताने चोळून घ्यायचंय. तुम्हाला जर कुठलाही पदार्थ खुसखुशीत बनवायचा असेल पीठ भिजवण्याची ही पद्धत नक्की फॉलो करा.
तर
हे बघा, अशा पद्धतीने छान चोळून घ्यायचंय. साधारण 1 मिनिटभर पिठाला चोळून झाल्यानंतर बघा आपल्या पिठाची मूठ बनायला लागलेली आहे.
हे
याचा अर्थ आपलं मोहन व्यवस्थित पिठाला लागलं गेलं आहे. आता हे पीठ आपलं भिजवण्यासाठी रेडी झालं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ असं भिजवायचं की जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम आपण पोळीला भिजवतो ना तसंच. 1 मिनिटभर मळून झाल्यावर आपला इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण पीठ भिजवलंय. एकदम नरम गोळा झालेला आहे. 1-2 मिनिटासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण साठा बनवून घेऊयात. तर साठा बनवण्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घ्यायचं. तूप आपल्याला इथे थोडं जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे आपला साठा छान तयार होईल. तुपाला आणि मैद्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी दाखवते त्या पद्धतीने. व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आपल्या अशा पद्धतीने इथे साठा तयार झाला. एकीकडे आपलं साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर पीठही छान सेट झालं. याला एकदा परत एकदा मळून घेऊ. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक सारख्या आकाराचे जे छोटे छोटे गोळे गोल गोल करून तयार करून घ्यायचे. एवढ्या पिठामध्ये माझे इथे एकूण 5 गोळे तयार झालेत. आता यातला आपल्याला एक गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थोडी पातळच पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला असंच पद्धतीने एक सारखं याला लाटत जायचे. इथे आपल्याला पोळीला पीठ लावण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी पिठामध्ये तूप असतं, त्यामुळे पोळी सहज लाटल्या जाते, पोळी पाटाला चिटकत नाही. हे बघा, आपली इथे पोळी लाटून तयार झाली. मी एवढी पातळ लाटलेली आहे, तुम्ही यापेक्षा पातळ लाटली तरीही चालेल. आता अशाच पद्धतीने आपल्याला उरलेल्या 4ही पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत.
हे बघा, आपल्या इथे सर्व पातळ पोळ्या लाटून झाल्या. आता पोळी पाटावर एक पोळी ठेवून त्यावरती जो आपण साटा बनवून घेतला होता तो थोडासा टाकून आपल्याला हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे सगळ्या बाजूंनी. मी दाखवते त्या पद्धतीने सर्व बाजूंना आपल्याला साटा हा लावून घ्यायचा आहे. साटा लावून झाला की लगेचच आपल्याला दुसरी पोळीही त्याच्यावरती ठेवून परत तिलाही आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचा. नंतर यावरती तिसरी पोळी ठेवून सेम प्रोसिजर करायची आहे. सर्व पोळ्यांना साटा लावून झाल्यानंतर जी पाचवी आपली पोळी शेवटचा लेअर आहे त्याला आपल्याला साटा नाही लावायचा. याला आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, जास्त दाबायचं नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि आपल्याला जास्त पातळ लाटायचं नाही, जाडच पोळी ठेवायची आहे इथे. पोळी लाटून झाल्यानंतर मी दाखवते अशा पद्धतीने आपल्याला जाड इथे पोळी ठेवायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला याची बाजूचे काठ कापून घ्यायचे. इथे मी त्रिकोणी आकार देत आहे, तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. तर आपण इथे पहिले सरळ पट्ट्या कापून घ्यायच्या अशा पद्धतीने. सरळ पट्ट्या कापून झाल्यानंतर हा एक्स्ट्राचा भाग जो आहे तो काढून टाकायचा. आपल्याला याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे, त्यामुळे अशा आपल्याला आडव्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. मी दाखवते त्या पद्धतीने. कट करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला आधीच लेअर सुटायला लागलेले आहे. त्रिकोणी आकारच्या पट्ट्यांना कापून घेतल्याच्या नंतर आपण असं प्लेटमध्ये एका काढून घेऊया. मी आधीच इथं मंद आचेवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण याच्यामध्ये एक पिठाचा गोळा, छोटासा गोळा टाकून चेक करूया की आपलं तेल गरम झालं की नाही.
तुम्ही बघू शकता आपल्या पिठाचे गोळ्याला ते छोटे छोटे बबल्स यायला लागले, म्हणजे आपलं इथे तेल मध्यम गरम झालेलं आहे.
इथे आपल्याला असंच तेल गरम हवंय. आता लगेचच यामध्ये ज्या त्रिकोणी आकाराच्या पट्ट्या कापून घेतलेल्या होत्या ना, त्या लगेच आपण तेलामध्ये सोडून देऊया. आता हे हळूहळू वरती येतील तोपर्यंत आपल्याला हलवायचं नाही. तुम्ही पाहू शकता याला तळतानाच लेअर सुटतायत. इथे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अगदी अलगद हाताने याला हळूहळू पलटी करायचं. तुम्ही बघू शकता याला हळूहळू किती छान लेअर यायला लागलेले आहे. आता याला मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण याला लगेच काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि लेअरही छान आलेले आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला मंद आचेवरती चांगले खुसखुशीत आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे आपले अगदी खुसखुशीत समोसा खारी बनवून तयार झालेत आणि दिसायलाही खूप सुरेख दिसत आहेत. मी तुम्हाला इथे एक तोडून पण दाखवते. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल किती खुसखुशीत झालेली आहे आपली समोसा खारी आणि लेअर देखील खूप आलेले आहेत. आणि चहासोबत खाण्यासाठी म्हणाल तर ही खारी अप्रतिम लागते. तर त्यासाठी तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.